श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत वैभव दातार यांचे विचार. विषय आहे रामायणात आढळणारे वैज्ञानिक संदर्भ. आज ऐकूया दुसरा भाग.
सूर्याच्या पृष्ठभागावरचे सौरडाग म्हणजेच सौरकलंक किंवा सनस्पॉट आणि सौरज्वाला म्हणजे सोलार फ्लेअर्स ह्याबद्दल रामायणात अनेक संदर्भ आहेत. त्याची माहिती आज आपण घेऊ. सूर्याच्या पृष्ठभागावर काही विवक्षित ठिकाणी होणाऱ्या चुंबकीय घडामोडींमुळे त्या ठिकाणच्या तापमानात घट होते. अशा ठिकाणचं तापमान आजूबाजूच्या भागापेक्षा कमी झाल्यामुळे तो भाग आपल्याला डागांच्या रूपात काळ्या रंगाचा दिसतो. त्रेतायुगाच्या कालखंडात सौरडागांचं निरीक्षण प्रभू श्री रामचंद्रांनी केलं आणि त्याचा स्पष्ट उल्लेख रामायणात महर्षी वाल्मिकी यांनी केला आहे. रामायण युद्धकांड सर्ग 41 श्लोक 18मध्ये ह्याचं वर्णन याप्रमाणे आहे. ह्रस्वो वृक्षो प्रशस्तश्च परिवेशः सुलोहितः आदित्यमंडले नीलम लक्ष्म लक्ष्मण दृश्यते. ह्याचा अर्थ असा की हे लक्ष्मणा, आदित्यमंडले म्हणजे सूर्यमंडलात, ह्रस्व म्हणजे लहान, वृक्ष अप्रशस्तः म्हणजे अमंगलकारी आणि परिवेशः सुलोहितः म्हणजे अत्यंत लाल वर्तुळ दिसून येत आहे. त्याचबरोबर तिथे नीलम म्हणजे काळे डाग आणि लक्ष्म म्हणजे चिन्ह दृष्टिगोचर आहे. रावणाशी युद्ध करण्याच्या आधी काही अशुभसूचक संकेत श्रीराम देत आहेत. त्यामुळे राक्षस कुळाचा नाश होणार हे निश्चित आहे. ह्यात श्रीरामांनी सौरडाग म्हणजे सूर्याच्या पृष्ठभागावरचे काळे डाग पाहिले असल्याचा स्पष्ट उल्लेख आहे. इथे नीलम असा शब्द जरी असला तरी त्याचा एक अर्थ निळा आणि दुसरा अर्थ सावळा, काळा असाही आहे. आपल्याला जर मार लागला तर अंगावर काळे निळे डाग पडून ते प्रचंड दुखतात. त्यामुळे इथे नीलम याचा अर्थ निळा नसून काळा असाच आहे आणि तसंच स्पष्टपणे महर्षी वाल्मिकी यांनी लिहिले आहे. रामायणात सौरज्वालांचाही उल्लेख आढळतो. त्यासंबंधी श्लोक आपण पाहू. रक्तचंदन संकाशा संध्या परमदारुणा ज्वलच्च निपतत्येतदात आदित्यादग्निमंडलम. संध्याकाळ ही रक्तचंदनाप्रमाणे लाल दिसत आहे. सूर्यापासून हा जळत्या आगीचा पुंज खाली कोसळतो आहे. इथे जळत्या आगीचा पुंज खाली कोसळतो आहे म्हणजेच सौरज्वालेचा स्पष्ट उल्लेख आहे. सौरडाग सौरज्वाला नुसत्या डोळ्यांनी पाहणं शक्यच नाही. मुळात सूर्याकडेच नुसत्या डोळ्यांनी पाहणं शक्य नाही. फक्त उगवत्या आणि मावळत्या सूर्याकडे पाहता येतं, पण त्यावेळी डाग दिसू शकत नाहीत. त्यामुळे त्या काळी निश्चित प्रगत दुर्बीण म्हणजेच टेलिस्कोप्स असणार, ज्या योगे त्यावेळच्या लोकांनी सौरडागांचं अवलोकन केलं असेल.
हे वर्णन ऋग्वेद मंडल 1 सूक्त 164 मंत्र 14 मध्येही आढळतं. सूर्यश्च चक्षु रजसैत्यावृतम. सूर्यश्च चक्षु म्हणजे सूर्याचे डोळे आणि रजसैत्यावृतम म्हणजे धुळीने व्यापलेले असतात, आवृत असतात म्हणजे व्यापलेले असतात. इथे सौरवादळाचा उल्लेख आहे. आता आपल्याला माहीत आहेच की सूर्याच्या पृष्ठभागावर धुळीची वादळं होतातच, पण इतक्या प्राचीन काळी आपल्या भारतात सूर्याचं निरीक्षण खूप छान प्रकारे केलं आहे, ह्याचं निश्चित आश्चर्य वाटत नाही का? महर्षी वाल्मिकी अत्यंत ज्ञानी होते, त्यामुळे सर्व बारीक सारीक घडामोडी त्यांनी लिहून ठेवल्या आहेत. आपण सर्वांनी रामायणातील वैज्ञानिक आणि खगोलीय घटनांकडे सुद्धा लक्ष देऊन शास्त्रीय दृष्टीने आपण त्यांचा अभ्यास केला तर आपल्याला खूप छान माहिती मिळू शकते.
रामायणात आढळणारे वैज्ञानिक संदर्भ, वैभव दातार यांचे विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.